बायको ला आणि चुलत भावाला बघितले एकाच बेडवर. भावाला दिवसभर दुकानवर लावून तो त्याच्या बायकोसोबत स्पेशल रूममध्ये दिवसभर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चुलत भाऊ खूप गरीब असतो आणि किशोरचा एक चांगला व्यवसाय होता. तो आता त्याच्या चुलत भावाला आणि त्याच्या बायकोला घरी आणतो. भावाला त्याच्या व्यवसायात सोबत आणून दुकानावरून त्याला लावून देतो. तो दिवसभर घरीच राहत असतो. त्याचा भाऊ दुपारी घरी येत असे, पण त्याची बायको त्याला दिसत नव्हती. असे रोज होत असे. एक दिवस तो सरळ भावाच्या रूमकडे गेला आणि त्याने खिडकीतून असं दृश्य बघितले की त्याला धक्काच बसला. मित्रांनो, तर चला आजच्या कथेला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बघा. चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. किशोर नावाचा एक युवक व्यवसाय क्षेत्रात कमी कालावधीत खूप नाव कमावतो आणि स्वतःच्या पायावर उभा राहतो. त्याला एक मोठा भाऊ असतो, त्याच्या काकाचा मुलगा. तो आता त्याला पण त्याच्या व्यवसायात सामील करतो. त्याचा मोठा भाऊ संजय हा अगोदर खूप गरीब असतो. त्याच्याकडे राहायला सुद्धा घर नसते. किशोर त्याला घर घेऊन देतो, पण संजयला समजत नाही की किशोर तर त्याचा चुलत भाऊ आहे. चुलत भाऊ असून पण तो का एवढी मेहरबानी करत आहे? संजयला वाटतं की त्याला परिस्थिती बघून दया येत असावी, असं समजून तो किशोर सोबत आता त्याच्या व्यवसायात एकदम इमानदारीने काम करत असतो. जेव्हापासून संजय किशोरच्या सोबत येतो तेव्हापासून किशोरचे लक्ष व्यवसायाकडे खूप कमी असते. तो जास्त वेळ तर घरीच राहत असे. किशोरचे घर खूप मोठे बांधलेले होते. घरामध्ये किशोरने त्याच्यासाठी स्पेशल रूम ठेवली होती. किशोरच्या घरात त्याचे आई-वडील, संजय आणि संजयची बायको सुनीता एवढे जण राहत होते. सुनीता संजयजवळ किशोरची खूप तारीफ करायची. ती संजयला म्हणायची, किशोर किती चांगला आहे, तो आपली एवढी मदत करतो. तुमचा सक्का भाऊ पण असता तर एवढी मदत केली नसती त्याने.
संजयला कधी काही काम पडलं तर त्याला किशोरकडे घरी यावं लागायचं. तो दुपारी पण जेवायला घरी यायचा. संजय जेव्हा पण दुपारी घरी येत असे त्याला त्याची बायको त्याच्या रूममध्ये दिसत नव्हती. थोड्या वेळानंतर ती येत असे. संजय तिला विचारायचा की कुठे होती, तर ती सांगायची की किशोरजवळ बसलेली होती गप्पा मारत. संजय तिला रोज पण असंच विचारायचा. संजय तिला म्हणाला, तू नेहमी नेहमी काय किशोरकडेच असते. संजय सुनीताला असं बोलला तर सुनीता संजयवर रागावली. नंतर संजय दुकानावर निघून गेला. एक दिवस दुपारी लवकरच संजय घरी आला आणि तो आता त्याच्या रूममध्ये न जाता सरळ किशोरच्या रूमकडे गेला. संजय तिथे गेला आणि त्याने खिडकीतून असं काही दृश्य बघितलं की त्याला धक्काच बसला. तो आता खाली त्याच्या रूममध्ये आला आणि तिथे असा बसला की त्याला जणू शॉकच लागला. संजय जेव्हा किशोरच्या रूमकडे गेला तेव्हा त्याने खिडकीतून असं दृश्य बघितलं, त्याची बायको सुनीता आणि किशोर एकाच बेडवर नको ते. संजयने आता पूर्ण तपास काढायला सुरुवात केली आणि नंतर त्याला असा तपास लागला की सुरुवातीपासून संजयची बायको सुनीता आणि किशोर भेटत होते खूप दिवसापासून त्यांचं असं. नंतर सुनीताच्या सांगण्यावरून किशोरने संजयला त्याच्या व्यवसायात सोबत आणलं आणि स्वतःच्या घरात राहायला आणलं, कारण त्याला आणि सुनीताला भेटायला जास्त तकलीफ झाली नाही पाहिजे. संजयला दिवसभर दुकानावर लावून किशोर आणि सुनीता दोघे वरती किशोरच्या स्पेशल रूममध्ये त्यांचं. आता संजयला सर्व तपास लागला होता की किशोर का त्याच्यावर एवढी मेहरबानी करत आहे. संजय बायकोला आता कमी बोलत असतो, कारण तो आतमधून खूप दुखावला होता. त्याने आता असा काही निर्णय घेतला होता. संजय दुसऱ्या दिवशी घरी दिसत नाही. सकाळी त्याची बायको सुनीता त्याला बघत असते, पण तो कुठेही दिसत नाही. संजयचा फोन पण बंद असतो. सुनीता किशोरकडे जाते आणि त्याला सांगते की संजय सकाळपासून कुठे दिसत नाही. किशोर सुनीताला म्हणतो, गेला असेल तो दुकानवर, तू कशाला एवढी काळजी घेते त्याची, माझी काळजी घेत जा थोडी. सुनीता किशोरला, तुझीच तर काळजी घेते मी कधी पण. किशोर सुनीताला म्हणतो, मी दुकानवरून येतो लवकर आणि नंतर आपण. किशोर दुकानवर जातो, दुकान बंद असते. संजय कुठेही नसतो.
सुनीता तिच्या रूममध्ये जाते. तिथे तिला टेबलवर एक चिठ्ठी दिसते. ती चिठ्ठी संजयची असते. सुनीता चिठ्ठी वाचते. संजयने चिठ्ठीत लिहिलं होतं, सुनीता, मी तुला पूर्ण बंधनातून मुक्त करत आहे. तुला कायमचं सोडून मी खूप दूर आलो आहे. तुला किशोर बरोबर बघितल्यापासून मी मनातून पूर्णपणे तुटलो. सुनीता, तू आणि किशोर आता दोघे सोबत राहा. तुम्हाला आता माझी अडचण नाही होणार. तू जर अगोदर मला सांगितले असतं तर मी तुला अगोदर मुक्त केलं असतं माझ्या बंधनातून. पण आता तू राहा किशोर सोबत. सुनीता चिठ्ठी घेऊन किशोरकडे जाते. किशोर चिठ्ठी बघून त्याला वाटतं की त्याने काहीतरी गलत केलं. तो खूप प्रयत्न करतो संजयला बघायचा, पण संजयचा काहीच तपास लागत नाही. किशोर नंतर सुनीताला स्वीकारतो का? का किशोर सुनीताला सोडून देतो? संजयचं नेमकं काय होतं? संजय परत येतो का? मित्रांनो, या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला पुढच्या भागात भेटेल. तर व्हिडिओला खूप जास्त प्रेम द्या, लाईक करा. पुढील भाग लवकरच येईल. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.